नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसन्यास योगाचा किंवा योगगर्भ योगाचा पहिला श्लोक. अथ पंचमोऽध्यायः. अर्जुन उवाच, संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. अर्जुन म्हणाला, अरे श्रीकृष्णा, तू कर्माचा ज्ञानपूर्वक त्याग करायला सांगतोस आणि मग कर्मयोगाच्या अनुष्ठानाचंही महत्त्व सांगतोस. या दोन्हीपैकी कोणता श्रेयस्कर आहे हे निश्चित करून तू मला सांग. इथे अर्जुन परत गोंधळून गेला आणि त्यानं श्रीकृष्णाला विचारलं की अरे श्रीकृष्णा, तू असं दोन्ही बाजूंनी बोलत असल्यामुळं माझ्यासारख्या अज्ञानी लोकांच्या मनाला त्याचा नीट उलगडा होत नाही. तू हे तत्त्वज्ञान गर्भितार्थानं सांगत आहेस. मला एक तत्व निश्चयात्मक एकार्थानं सांग. Sant ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, जो परिणामींचा निर्वाळा अचुंबितू ये फळा आणि अनुष्ठिता प्रांजळा साविसाची, जैसे निद्रेचे सुख न मोडे आणि मार्गू तरी बहुसाल सांडे, तैसे साकासना सांगडे सोहपे होय. म्हणजे तो एक मार्ग कोणता, तर ज्याचा परिणाम हितकर होतो, आचरण करण्यास जो अत्यंत सुलभ आहे आणि त्याचं अवलंबन केलं तर निश्चित फलप्राप्ती होते.
ज्याप्रमाणे झोपेच्या सुखात अडथळा न येता रस्ताही बराच संपला जातो, अशा प्रकारचं सुखदायक आसन ज्यामध्ये आहे अशा वाहनाप्रमाणे परमार्थाचा आचरण्यास सोपा असलेला मार्ग तू मला सांग. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या अध्यायातील प्रत्येक श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय उत्तर देतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.